भाग बावीस. बस इंदूरच्या दिशेने वेगाने जात होती. ड्रायव्हर सोडून बाकी सगळे झोपले होते. प्रज्ञा बसच्या शेवटच्या सीटवर एकटीच बसून शिमल्यात जे झालं त्याचा विचार करत होती. हे सगळं मी आई आणि बाबांना कसं सांगणार? कसं सांगू की मी शिमल्यात माझ्यासोबत खूप काही घडले आहे? असा विचार करत प्रज्ञा मनातल्या मनात म्हणाली, प्रज्ञा, त्या रात्री तुझ्यासोबत काय झालं हे जर तुलाच माहीत नाही तर तू ही गोष्ट घरी आईबाबांना कशी सांगणार? जेव्हा तू तुझ्या आईला सांगशील की तू एका मुलासोबत रात्रभर त्याच्या जवळ होतीस, तेव्हा तुझ्या आईचा तुझ्याबद्दलचा तिरस्कार आणखी वाढेल. आणि जेव्हा तू त्यांना सांगशील की तू रात्रभर ज्याच्याबरोबर राहिलीस तू त्याचा चेहराही पाहिला नाहीस, त्यामुळे ती तुझ्या कुठल्याच बोलण्यावर विश्वास ठेवणार नाही आणि बाबाही आईसारखा तिरस्कार करू लागतील. प्रज्ञा मनातच म्हणते, घरात पाऊल ठेवण्यापूर्वी तुला स्वतःला मजबूत करावे लागेल, जेणेकरून तू तुझ्या आयुष्यातील सर्वात मोठ्या सत्याचा सामना करू शकशील. तू जर तुटली तर तुझे घरही विस्कळीत होईल. ही जबाबदारी आहे तुझी. त्यामुळे आई बोललेली कोणती गोष्ट मनावर घेऊ नको आणि तिचा प्रत्येक निर्णय शांतपणे स्वीकार. काय विचार करत आहेस? सीमाने प्रज्ञाच्या बाजूला बसून विचारले. प्रज्ञाने सीमाकडे पाहिलं आणि म्हणाली, मी घरी आई बाबांना सत्य सांगेन तेव्हा काय होईल? सीमाने आपल्या दोन्ही हातांनी प्रज्ञाचा तळहात धरला आणि अतिशय प्रेमाने विचारले, प्रज्ञा, काका काकूंना खरे सांगणे तुझ्यासाठी खूप महत्वाचे आहे का? प्रज्ञा आश्चर्याने सीमाकडे पाहू लागली. सीमा पुन्हा म्हणाली, प्रज्ञा, शिमल्यात जे काही घडले ते विसरूनही आपण घरी जाऊ शकतो ना, नाही का? माझा मुद्दा समजून घेण्याचा प्रयत्न करा. जर तू हे सत्य तुझ्या घरी सांगितले तर तुझ्यासाठी खूप अडचणी निर्माण होतील, ज्याचा सामना करणे तुला सोपे जाणार नाही. आणि त्यात तू त्या व्यक्तीचे तोंडही पाहिले नाही. तुझ्या सत्यावर कोण विश्वास ठेवणार? काकांनी जरी विश्वास ठेवला तरी तुझी सावत्र आई कधीच विश्वास ठेवणार नाही. चारित्र्यहीन होण्याचा डाग ती तुझ्या माती लावेल, जो आयुष्यभर धुतला जाणार नाही. काका सुद्धा तुटतील. प्लीज प्रज्ञा, कोणाला काही सांगू नकोस. आणि तरी ही गोष्ट फक्त आपल्यालाच माहीत आहे. शिमल्यात काय झालं तू आणि मी सोडून त्या अनोळखी माणसालाही माहीत आहे, जो तुला ओळखत नाही. त्यामुळे ही गोष्ट कोणालाच कळणार नाही. प्रज्ञा डोळ्यात अश्रू आणत हसत म्हणाली, सीमा, त्या रात्री थंडीमुळे माझे हातपाय ताठ झाले होते. शरीर एवढं दुखत होतं की त्या मुलाने माझ्यासोबत काही चुकीचं केलं की नाही हे मला खरंच कळत नाही. पण माझं मन म्हणतं की ज्याने मला वाचवायला स्वतःची पर्वा केली नाही तो जाणून बुजून माझ्यासोबत काही वाईट करणार नाही. पण नकळत काही घडले असेल तर हे सत्य कोणापासून लपून राहणार नाही. आज नाही तर उद्या कुठल्या ना कुठल्या रूपात समोर येईल. म्हणून मला माझ्या जवळच्या माणसांना फसवायचं नाही. आणि मी रात्रभर जंगलातच राहिले हे आपल्या सर्व मित्रांना माहीत आहे.
म्हणूनच आई आणि बाबांना ही गोष्ट लवकरच कळेल. मग मी त्यांच्या नजरेला नजर देऊ शकणार नाही. म्हणून मी स्वतः सत्याचा सामना करणे चांगले होईल. ठीक आहे, जर तू खरे सांगायचे ठरवले आहेस तर आता मी तुला थांबवणार नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेव की मी तुझ्या प्रत्येक अडचणीत तुझ्या पाठीशी आहे आणि तुझी साथ कधीच सोडणार नाही. हे ऐकून प्रज्ञा हसली आणि सीमाला मिठी मारली. सीमाने प्रज्ञाच्या गालाला स्पर्श केला आणि म्हणाली, आपण काही वेळात उज्जैनला पोहोचणार आहोत. आपण आधी रामघाटवर आंघोळ करून मग महाकालच्या दर्शनाला जाऊ आणि मग घरी जाऊ, ठीक आहे ना? प्रज्ञाने होकारार्थी मान हलवली. मी सगळ्यांना उठवते. एवढं बोलून सीमा प्रज्ञापासून उठली आणि निघून गेली. इकडे अभि शिमल्यातील त्याच्या नवीन जागेवर उभ्या असलेल्या कॉन्ट्रॅक्टरला काय सम काम समजावून सांगत होता. तेवढ्यात त्याचा फोन वाजला. रुद्रचे नाव पाहताच त्याने लगेच फोन घेतला आणि विचारले, त्या गुंडांना अटक झाली आहे का? पोलीस ठाण्यात खुर्चीवर बसताना रुद्रने उत्तर दिले, होय, सर्व गुंडांना अटक करण्यात आले आहे. पण सीमाजी आणि प्रज्ञाजीच्या म्हणण्यानुसार ते सहा लोक होते. तुम्ही दिलेल्या निर्देशावरच आम्हाला दोन मिळाले होते. उरलेल्या तिघांनाही आम्ही अटक केली आहे. पण सहाव्या व्यक्तीबद्दल कुणीही तोंड उघडले नाही. तर सीमाजींच्या म्हणण्यानुसार त्यांच्यावर हात उघडणारा तोच होता आणि प्रज्ञाजींशी गैरवर्तन करणाराही तोच होता. पण रुद्र, मी पण तिथे फक्त पाचच लोकांना पाहिले. मला हा सहावा माणूस दिसला नाही, अभि विचार करत म्हणाला. हे ऐकून रुद्रही विचारात पडला आणि म्हणाला, ज्यांना आम्ही अटक केली आहे त्यांचा फोटो मी तुला पाठवतो. तू एकदा बघ आणि सांग तेच आहे का? ठीक आहे. अभिने हे सांगताच रुद्रने त्याला त्या गुंडांचे फोटो पाठवले. अभि मनातल्या मनात म्हणाला, तिथे सहा जण होते तर मला हा सहावा माणूस का दिसला नाही? तेवढ्यात त्याचा फोन वाजला. त्याने त्याचे व्हॉट्सअप चेक केले आणि त्या गुंडांचे फोटो पाहिल्यानंतर अभिने रुद्रला फोनवर सांगितले, हेच ते गुंड आहे. रुद्र हसला आणि म्हणाला, त्यांनी त्यांचा गुन्हा मान्य केला आहे आणि ते फक्त पाचच लोक होते असे सांगितले. त्यांच्यासोबत आणखी एक व्यक्ती होती हे मान्य करण्यास त्यांच्यापैकी कोणीही तयार नाही. अभि चालता चालता म्हणाला, रुद्र, काल जेव्हा प्रज्ञा एका गुंडापासून पळून माझ्याकडे आली आणि मला सांगितले की कोणीतरी तिच्या मागे येत आहे, तेव्हा मी आजूबाजूला पाहिले, पण तिथे मी आणि प्रज्ञा यांच्याशिवाय कोणीच नव्हते. पण जेव्हा मी प्रज्ञाला सीमाकडे सोडले आणि ती मी तिथून गेल्यावर तिथे खरोखर गुंड आले होते. तुला म्हणायचे आहे की जेव्हा प्रज्ञाजी तुझ्याकडे धावत आली तेव्हा ती त्या सहाव्या गुंडाला घाबरून तुझ्याकडे आली होती, जो तुला पाहून लपला असावा. रुद्रने विचारपूर्वक विचारले. रुद्रचे बोलणे ऐकून अभिला अचानक त्याच्यावर गोळीबार करून पळून गेलेला गुंड आठवला. त्याने क्षणभर विचार केला आणि मग म्हणाला, रुद्र, माझ्यावर गोळीबार करून पळून गेलेला माणूस, त्याने ग्रे कलरचा शर्ट घातला होता. तर या पाच गुंडांपैकी कोणीही ग्रे कलरचा शर्ट घातला नव्हता. म्हणजे त्या पाच गुंडांशिवाय आणखी एक माणूस तिथे कुठेतरी लपून बसला होता.
मला खात्री आहे की ज्याने प्रज्ञाशी गैरवर्तन केले आणि माझ्यावर गोळीबार केला तो एकच आहे आणि तोच या पाच जणांचा बॉसही आहे, ज्याला वाचवण्याचा प्रयत्न हे पाच जण करत आहेत. तू प्रज्ञाला तो माणूस कसा दिसत आहे का विचारत नाहीस? हे ऐकून रुद्र लगेच म्हणाला, प्रज्ञाजी आणि सीमाजी दोघांनीही त्या माणसाचा चेहरा नीट आठवत नाही. त्यांनी फक्त एक झलक पाहिली असे त्या म्हणतात. हे ऐकून अभिने क्षणभर विचार केला आणि म्हणाला, रुद्र, ज्याचा हात मी तोडला आहे त्याला पाहून मला असं वाटलं की मी त्या त्याला कुठेतरी पाहिलंय, पण कुठे आठवत नाही. तू प्रज्ञाला भेट आणि सहाव्या व्यक्तीबद्दल अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न कर. पण प्रज्ञाजी आणि तिच्या सगळ्या मित्रांनी कालच शिमला सोडले आहे, रुद्र म्हणाला. काय? अभिने आश्चर्याने विचारले. तेव्हा रुद्र खुर्चीवरून उठला आणि म्हणाला, हो, काल समीरचा फोन आला होता आणि त्याने एवढेच सांगितले की प्रज्ञा या अपघाताने खूप घाबरली आहे, त्यामुळे आम्हीही सगळे थोडे घाबरलो आहोत, म्हणून सगळेच जायला निघालो आहे. त्यांना प्रज्ञाला सुरक्षितपणे तिच्या कुटुंबाकडे सोडवायचे आहे. तसे मी समीरला अटक केलेल्या गुंडांचे फोटो दाखवले होते. प्रज्ञाजीनेही त्यांना ओळखले आहे. कॉन्ट्रॅक्टरला त्याच्याजवळ येण्याचा इशारा करून अभि रुद्रला म्हणाला, रुद्र, तू त्या पाच गुंडांकडून त्या सहाव्या गुंडाला शोधून काढ. फक्त तेच आपल्याला त्याच्याकडे घेऊन जाऊ शकतात. आणि ज्या इन्स्पेक्टर आणि ज्या इन्स्पेक्टरकडे ही केस आहे त्याला सांग की प्रज्ञाला जास्त त्रास देऊ नका, कारण तिला या अपघातातून बाहेर यायला थोडा वेळ लागेल. प्रज्ञाला तू आधीपासूनच ओळखत आहे का? रुद्रने विचारले. रुद्राच्या या प्रश्नावर अभिने काही वेळ मौन पाळले आणि मग म्हणाला, होय, पण या पलीकडे काही विचारू नको. आणि जर शक्य असेल तर त्या मुलीला लवकरात लवकर शोध, कारण जोपर्यंत मला ती मुलगी सापडत नाही आणि मी तिची माफी मागणार नाही, मला शांतता मिळणार नाही. प्लीज. तुला प्लीज म्हणायची गरज नाही, कारण मी वैयक्तिकरित्या त्या मुलीचा शोध घेत आहे. लवकरच त्या मुलीची माहिती मिळेल, रुद्र म्हणाला. हे ऐकून अभि म्हणाला, मी फोन ठेवतो, नंतर बोलू, बाय. बाय रुद्र. एवढं बोलताच अभिने फोन कट केला आणि कॉन्ट्रॅक्टरला म्हणाला, काही वेळात सगळे मशीन्स येतील, त्यामुळे आता हॉटेलच्या कामाला गती द्या. मला हे हॉटेल एका वर्षात तयार करायचे आहे. हो सर, ठेकेदाराने हे सांगताच अभि तिथे ठेवलेल्या टेबलाजवळच्या खुर्चीवर बसला. इकडे प्रज्ञा आणि सीमा आपल्या मित्रांसह महाकाल मंदिरात पोहोचले. प्रज्ञाने भोलेनाथ समोर हात जोडून डोळे मिटले आणि मनात म्हणाली, हे भोलेनाथा, जर तू माझे भाग्य आधीच ठरवले आहेस तर मला येणाऱ्या संकटांशी लढण्याची हिंमत दे. शिमल्यात त्या राक्षसाला बघून मला समजले की बाबांचे म्हणणे खरे ठरू लागले आहे. पण त्या रात्री त्या अनोळखी माणसाने माझ्याबरोबर जे काही केले त्यानंतर हे निश्चित आहे की माझे आयुष्य पूर्वीपेक्षा अधिक गुंतागुंतीचे होणार आहे. कुणीही नशीब बदलू शकत नाही आणि मला तुझ्याशी भांडून माझे नशीब बदलायचे नाही. परंतु मी हार मानणार नाही, कारण मी हरले तर माझे कुटुंब तुटून जाईल. म्हणून मी तुझ्याकडे हिंमत मागण्यासाठी आले आहे. मी सर्व काही सहन करण्यास तयार आहे, फक्त मला माझ्या प्रियजनांपासून दूर करू नका, प्लीज.
जाऊया का? सीमाने प्रज्ञाला विचारले. प्रज्ञाने हसून होकार दिला. सीमाने प्रज्ञाला आधार देत तिला मंदिरातून बाहेर आणले. सिया प्रज्ञाला म्हणाली, प्रज्ञा तू थोडा वेळ इथे बस, तोपर्यंत आम्ही काहीतरी खायला आणतो. काय खाणार? पोहे, जिलेबी आणि कचोरी पण. प्रज्ञा लगेच म्हणाली. सगळे हसायला लागले. सीमा विनयला म्हणाली, तुम्ही लोक जा, मी इथे प्रज्ञासोबत राहते. ठीक आहे, विनयने सांगताच सगळे निघून गेले. सीमाने सगळे निघताच प्रज्ञाला पाण्याची बाटली दिली. प्रज्ञा बाटली घेऊन पाणी पिऊ लागली. सीमाने समोर दाणे खात असलेल्या कबुतरांकडे बघत विचारले, प्रज्ञा, जर अभि खुराना पुन्हा इंदूरमध्ये तुला भेटला तर? प्रज्ञा तिच्याकडे रागाने पाहत म्हणाली, सीमा, आता जर तू पुन्हा माझ्यासमोर अभि खुरानाचे नाव घेतलेस किंवा पुन्हा तुझ्या नशिबाच्या कनेक्शनबद्दल बकवास केलेस तर माझ्यापेक्षा वाईट कुणी होणार नाही, समजलं का? सीमा हसत प्रज्ञाला बाजूने कवटाळत म्हणाली, मला काही बोलायची गरज नाही, कारण तुम्हा दोघांचे नशीब आपोआपच तुम्हाला दोघांना एकत्र घेऊन येईल. यावेळी मी महाकाल परिसरात बसलेले आहे प्रज्ञा, आणि असं म्हटलं जातं की इथं अचानक एखादी गोष्ट जरी मनात आली तरी ती खरी ठरते. पण मी तुझ्यासमोर बसून तुझ्या डोळ्यात पाहून महाकालला साक्षी ठेवून सांगते की माझे हृदय म्हणत आहे, भोलेनाथाने तुम्हा दोघांना एकमेकांसाठीच बनवले आहे आणि एक दिवस तुमचे भाग्य तुम्हा दोघांनाही अशा बंधनात बांधेल ज्याला आपण जन्माजन्मांचे बंधन म्हणतो. हे ऐकून प्रज्ञा हसली आणि म्हणाली, सीमा, जर माझे नशीब भोलेनाथाने अभिशी खरोखरी जोडले असते तर त्या रात्री माझ्यासोबत ही घटना घडली नसती. सकाळी डोळे उघडले तेव्हा मला असे काही दिसले. त्यानंतर माझ्या नशिबात भोलेनाथाने प्रेम आणि लग्नासारखे नाते लिहिलेले नाही हे मला चांगले समजले, कारण त्या रात्रीचे सत्य समजल्यानंतर मला कुणीही स्वीकारणार नाही. त्यामुळे मला असे कोणतेही स्वप्न पाहायचे नाही की ज्याच्या तुटण्याने मी तुटेन. आणि राहिली गोष्ट अभि खुरानाची, तर त्याच्यावर प्रेम करणे आणि त्याच्या बदल्यात त्याचे प्रेम मिळवणे हे एका सामान्य मुलीच्या क्षमतेबाहेरचे आहे. मी आणि तो समुद्राच्या दोन टोकांसारखे आहोत जे कधीही भेटू शकत नाही. आणि तसे मी अभि खुरानाबद्दल असा कधीच विचार केला नाही आणि करणारही नाही. त्याने माझा जीव वाचवला म्हणूनच मी त्याची ऋणी आहे, पण त्याच्यावर प्रेम कधीच नाही. प्रेम केले जात नाही प्रज्ञा, ते होते आणि एक दिवस तुलाही होणार आणि अभिवरच होणार. तू त्याच्यावर इतकं प्रेम करशील की तू त्याच्या प्रेमासाठी आपला जीव द्यायला तयार होशील. सीमा प्रज्ञाच्या डोळ्यात बघत म्हणाली. हे ऐकून प्रज्ञा हसली आणि तिने प्रेमाने सीमाच्या डोक्यावर हात मारला आणि म्हणाली, तू ना खरंच वेडी झाली आहे. प्रेम, इश्क आणि मोहब्बत या शब्दांना माझ्या आयुष्यात अजिबात जागा नाही आणि मला वाटतं अभिच्याही या शब्दांशी काहीही संबंध नसेल.
त्याच्या आणि माझ्यासारखे लोक कोणावरही प्रेम करू शकत नाही. आणि जर तुझ्या आणि त्याच्यासारखे लोक एकमेकांच्या प्रेमात पडले तर एक ग्रेट लव्ह स्टोरी चालू होते, ज्यांना लोक शतकानुशतके लक्षात ठेवतात. सीमा हसत म्हणाली. हे ऐकून प्रज्ञाने तोंड फुगवले आणि म्हणाली, सीमा, मला समजत नाही की तू मला त्या सायकोवर प्रेम करायला का उकसावत आहेस. तो आणि मी एकमेकांसाठी बनलेले नाही. त्यामुळे प्लीज आजपासून आपण त्याच्याबद्दल कधीही बोलणार नाही, समजलं का? प्रज्ञा एवढंच बोलली होती की तिची नजर तिच्या दिशेने येणाऱ्या तिच्या मैत्रिणीवर पडली. प्रज्ञा हसत म्हणाली, सगळे आले आहेत, प्लीज आता फालतू बोलू नकोस. सीमा हसत प्रज्ञाकडे बघू लागली. समीर प्रज्ञाकडे आला आणि म्हणाला, हे घे प्रज्ञा, तुझ्यासाठी गरम पोहे, जिलेबी आणि कचोरी. सियाने तिथे चटई पसरवली आणि सर्वजण त्यावर बसले आणि नाश्ता करू लागले. सीमाने प्रज्ञाकडे पाहिले आणि स्वतःशीच म्हणाली, प्रज्ञा, तू काहीही म्हणशील, पण अभि ती व्यक्ती आहे जिच्याबद्दल त्या दिवशी बाबांनी तुला सांगितलं होतं. तुझी आणि त्याची पुन्हा पुन्हा भेट हा योगायोग नसून तुम्ही दोघे एकमेकांसाठी बनलेले आहात. हा देवाने दिलेला इशारा आहे. इकडे अभि फार्म हाऊसच्या त्याच्या खोलीत बसून त्याच्या लॅपटॉपवर काढलेले फोटो बघत होता. तेव्हा त्याचा फोन वाजला. आईचा फोन पाहून त्याने लगेच फोन रिसीव्ह केला आणि म्हणाला, आई कशी आहेस? शालिनी हसली आणि म्हणाली, माझ्या मुलाचा आवाज ऐकला, मी आता ठीक आहे. बाय the way, माझा राजकुमार परत कधी येतोय? बस आई, हॉटेलचं काम फ्लोअरपर्यंत आटोपलो की मी परत येईल. अभि फोटो बघून म्हणाला. शालिनीने पूजेच्या फुलांचे ताट एका हाताने नोकराला दिले आणि म्हणाली, अभि, तीन दिवसांनी तुझी एंगेजमेंट आहे, प्लीज त्याआधी घरी परत ये, नाहीतर तुझे बाबा खूप रागवतील आणि तुझी आजी पण नाराज होईल. हे ऐकून अभि क्षणभर विचारात पडला आणि मग त्याच्या लॅपटॉपवरचे फोटो बघत म्हणाला, मी येईन आई, मी बाबांना वचन दिले आहे की ते जेव्हा म्हणतील, जिच्याशी म्हणतील तिच्याशी मी लग्न आणि एंगेजमेंट दोन्ही करेन, त्यामुळे मी वेळेवर येईन, तू काळजी करू नकोस. शालिनीने उदासपणे अभिला विचारले, तू ठीक आहेस बेटा? हो आई, मी एकदम बरा आहे, प्लीज माझी एवढी काळजी करू नकोस. अभि अस्वलाचा फोटो झूम करत म्हणाला. अभि, तू ठीक असता तर आरशाची काच फुटली नसती आणि शिमलेच्या कडाक्याच्या थंडीत तू जंगलात ट्रेकिंग आणि फोटो काढायला गेला नसता. शालिनी असे म्हणताच अभिने आश्चर्यचकित होऊन काकांना हाक मारली. काका काका. अभिचा आवाज ऐकून काका पळतच आले आणि म्हणाले, काय झालं छोटे सर? अभि, शालिनी पलीकडून म्हणाली. अभिने रागाने काकांना विचारले, काका तुम्हाला सर्व काही आईला सांगण्याची गरज आहे का? काकांनी काही न बोलता मान खाली केली. त्यांच्याकडे त्याच्याकडे पाहत अभि फोनवर शालिनीला म्हणाला, आई मी तुला थोड्या वेळाने परत कॉल करेन. असे म्हणत अभिने कॉल कट केला.
अभि हॅलो हॅलो. अभि एवढं बोलून शालिनीने कानावरून फोन काढला आणि स्वतःशीच म्हणाली, एवढा राग घेऊन हा मुलगा कुठे जाईल माहीत नाही. इकडे अभि काकांकडे बघत रागाने म्हणाला, माझ्यासाठी एक ब्लॅक कॉफी आणा लवकर. हो छोटे सर. असे म्हणत काका पटकन अभिच्या खोलीतून निघून गेले. तेवढ्यात अभिचा फोन पुन्हा वाजू लागला. फोटो बघत त्याने फोन रिसीव्ह केला आणि म्हणाला, मी एकदम ठीक आहे आणि एंगेजमेंटसाठी वेळेवर पोहोचेन. आई तेव्हाच फोटो पाहत असताना अचानक प्रज्ञाचा फोटो स्क्रीनवर दिसला. प्रज्ञाला पाहताच अभि क्षणभर सगळं विसरून तिच्याकडे पाहू लागला. पलीकडून शालिनीने विचारले, बरं अभि हे सांग, शिमला इतकं सुंदर ठिकाण आहे, इतक्या सुंदर ठिकाणी कितीतरी सुंदर मुली असतील, मग माझ्या मुलाची नजर कुठल्या मुलीवर पडली की नाही? हे ऐकून अभि आश्चर्याने त्याच्या फोनकडे पाहू लागला आणि मग त्याने प्रज्ञाच्या फोटोकडे पाहिले. प्रज्ञाचे सौंदर्य त्याला डोळे मिटू देत नव्हते. शालिनीने पुन्हा विचारले, अभि मी तुला काही विचारले? तू जगाच्या वेगळीच आई आहेस. एकीकडे तू मला माझ्या एंगेजमेंटसाठी वेळेवर येण्यास सांगत आहेस आणि दुसरीकडे मला शिमल्याच्या सुंदर पहाडात सुंदर मुली पाहिल्या की नाही ते विचारते. खरंच तू पण विचित्र आहेस. अभि लॅपटॉप बंद करत म्हणाला. शालिनी हसत म्हणाली, मी एका विचित्र मुलाची आई आहे, त्यामुळे जरा विचित्रच असणार नाही का? अभि रागाने म्हणाला, आई मी फोन ठेवतो आहे कारण मला खूप झोप येत आहे. मी घरी आल्यावर तुझ्याशी बोलेन. कृपया स्वतःची काळजी घे. शुभरात्री, गुड नाईट. शालिनीने हे बोलताच अभिने पुन्हा फोन डिस्कनेक्ट केला. बेडरूमवरून उठून त्याने कपाट उघडले. कपाट उघडताच प्रज्ञाचा दुपट्टा त्याच्या चेहऱ्यावर उडला. अभिने प्रज्ञाचा दुपट्टा चेहऱ्यावरून काढला आणि दुपट्ट्याकडे पाहू लागला. तेवढ्यात त्याची नजर कपाटात ठेवलेल्या पैंजणावर पडली. त्याने ती पैंजण उचलली आणि ते बघत बेडवर बसला. पायलकडे बघत असतानाच अभिची नजर समोरच्या टेबलावर ठेवलेल्या लॅपटॉपवर पडली. त्याने लॅपटॉप उघडला आणि एंटर बटन दाबले. बटन दाबताच त्याला प्रज्ञा स्क्रीनवर दिसू लागली. तो प्रज्ञाचा फोटो झूम करून बघत होता. कधी तो प्रज्ञाच्या पायल पायलकडे बघायचा आणि दुपट्ट्याकडे बघायचा, तर कधी प्रज्ञाच्या फोटोकडे. पायलकडे बघत तो म्हणाला, नशिबाने नशिबाचे माझ्याशी असे कोणते वैर आहे माहीत नाही की ते माझ्या आयुष्याशी पुन्हा पुन्हा खेळते. आधी मला सोडून प्रीतीचं जाणं, मग त्या रात्री नदीत पडलेली ती मुलगी भेटली जिचा चेहरा मी पाहिला नाही, आणि मग प्रज्ञाचं मला भेटणं. माझं मन मला वारंवार सांगत आहे की या तिन्ही घटनांचा माझ्या आयुष्याशी कुठेतरी संबंध आहे. मी जितका प्रज्ञापासून दूर जाण्याचा प्रयत्न करतो तितकेच माझे नशीब मला तिच्या जवळ नेते. ती माझ्याजवळ असताना क्षणभर का होईना मी माझे सर्व त्रास विसरतो.
तिच्याजवळ असणं मला एक विचित्र एहसास होतो. माझी इच्छा नसतानाही मी तिच्याकडे ओढला जातोय. मला त्या मुलीपासून दूर गेलं पाहिजे कायमचं. मला आजच्या नंतर त्या मुलीचा चेहराही बघायचा नाही. ज्या वाटेवरून त्या मुलीची सावलीसुद्धा गेली असेल त्या वाटेने मी जाणार नाही, कधीच नाही. असे म्हणत अभिने प्रज्ञाचे सर्व फोटो डिलीट केले आणि टॉवेल घेऊन वॉशरूममध्ये गेला. इकडे प्रज्ञाच्या घराजवळ बस थांब बस रस्त्यावर थांबली. प्रज्ञा आणि सीमा दोघीही बसमधून बाहेर आल्या. समीर आणि विनयही सामान घेऊन बसमधून खाली उतरले. समीर सीमाला म्हणाला, सीमा, आम्ही तुला तुझ्या घरीही ड्रॉप करतो. सीमा प्रज्ञाला आधार देत म्हणाली की त्याची काही गरज नाही, रात्र झाली आहे, त्यामुळे मी आज रात्री प्रज्ञाच्या घरी राहणार आहे. उद्या सकाळी मी माझ्या ड्रायव्हरला फोन करेल, तुम्ही सर्वजण जा. ओके. समीरने हे बोलताच सीमा आणि प्रज्ञाला मिठी मारत सर्वजण गुड नाईट आणि काळजी घे म्हणू लागले. ते बघून समीर म्हणाला, मी प्रज्ञाच्या घरी दोघींचे सामान ठेवून आलो. सगळ्यांनी होकार दिला. सीमाने प्रज्ञाला आधार दिला आणि तिच्या घराकडे निघाली. समीरही सामान घेऊन त्यांच्या मागे जात होता. प्रज्ञाच्या घरी पोचताच समीरने सामान दारात ठेवलं आणि म्हणाला, ओके प्रज्ञा, मी जातो, शुभरात्री. आत तरी ये, प्रज्ञा लगेच म्हणाली. मग समीर हसत म्हणाला, मी परत कधीतरी येईल, सध्या मी खूप थकलो आहे. घरी पोचल्यानंतर मला आता एक दोन दिवस फक्त आराम करायचा आहे, म्हणून कृपया मला जाऊ दे. सीमा आणि प्रज्ञा दोघीही हसायला लागल्या. प्रज्ञा हसत म्हणाली, शुभरात्री समीर, गुड नाईट समीर, आता आपण थेट कॉलेजमध्ये भेटू. सीमा आपली बॅग खांद्यावर लटकवत म्हणाली. गुड नाईट म्हणत समीर हसला आणि बसच्या दिशेने पळाला. तो निघून जाताच प्रज्ञाने तिच्या घराची बेल वाजवली. सविताने येऊन दार उघडले. प्रज्ञाला समोर पाहून तिचा चेहरा खुलला, पण प्रज्ञाच्या डोक्यावर बांधलेली पट्टी पाहता ती अस्वस्थ झाली आणि तिने प्रज्ञाच्या गालाला स्पर्श करून विचारले, प्रज्ञा, तुला ही जखम कशी काय झाली? प्रज्ञाचे नाव ऐकताच व्हीलचेअरवर बसून पुस्तक वाचत असलेला सतीश लगेच त्याच्या खोलीतून बाहेर आला. प्रज्ञाने सविताच्या बोलण्याला काहीच उत्तर दिले नाही. सीमा प्रज्ञाला आत घेऊन आली आणि म्हणाली, काही नाही काकू, प्रज्ञा बर्फावरून घसरली होती. असे म्हणत सीमाने प्रज्ञाला सोफ्यावर बसवले आणि दारात ठेवलेले सामान उचलून आत घेऊन येऊ लागली. प्रज्ञाची नजर सतीशवर पडली. तिला दुखापत झाली आहे आणि तिला वेदना होत आहेत याचा विचार न करता ती उठली आणि सतीशच्या दिशेने धावली आणि जमिनीवर गुडघे टेकून बसली. तिने तिच्या वडिलांकडे पाहिले आणि रडत त्यांना मिठी मारली. कथा आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.